नमस्कार शेतकरी बांधवांनो, टोमॅटोचे जे पानं आहे ते आतमध्ये वळालेले आहेत किंवा कर्लिंग झालेली म्हणू शकतो आपण. या ठिकाणी बघू शकता, जशी पानांच्या वाट्या म्हणजे पानं आतमध्ये येणं निश्चितच काही कारण असेल. तर या ठिकाणी पांढरी माशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. रसशोषक किडी आहेत, यांचासुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी हा जाणवत आहे. तर या ठिकाणी पांढऱ्या माशीसाठी ॲसाटामाप्राईड प्लस थायमोक्झाम या कॉम्बिनेशनमध्ये आपण स्प्रे करू शकतो. त्याचबरोबर नीम ऑइलसुद्धा आहे, म्हणजे रसशोषक किडींसाठी चांगलं काम करेल. त्याचबरोबर पानांच्या वाट्या आतमध्ये वळणं म्हणजे निश्चितच पोटॅश डिफिशियन्सी दाखवत आहे, तर त्याचासुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करून घेणं गरजेचं आहे. पोटॅश ऑक्साईड स्वरूपातील असेल किंवा नॅनो टेक्नॉलॉजीमधला, तर त्याचा आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन करून घ्या. म्हणजे पोटॅशमुळे बरीचशी झाडांची जी पानं आत वळायची जी प्रोसिजर आहे ती थांबेल आणि निश्चितच आपल्याला याचा फायदा चांगल्या पद्धतीने होईल. कारण सेट व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. या ठिकाणी कळी दिसायला लागलेली, सेट झालेली दिसते. या ठिकाणी फुलांचा बंच आहे. म्हणजे पोटॅश आता ह्या पिकाला खरंच गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी पोटॅशची लेवल द्या, म्हणजे हे पानांच्या वाट्या ज्या आत वळायला सुरुवात झाल्या त्या आपल्याला थांबल्या जातील. किंवा PSB KMBचा वापर करा, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.